नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील अमरावती जिल्ह्यातील विधानसभांचे निकाल पाहणार आहोत. अमरावती जिल्ह्यामध्ये एकूण आठ मतदारसंघ आहेत. अमरावती विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार सुलभा खोडपे, पराभूत उमेदवार डॉक्टर सुनील देशमुख. अचलपूर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार प्रवीण तायडे, पराभूत उमेदवार बच्चू कडू. मेळघाट विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार केवलराम काळे, पराभूत उमेदवार डॉक्टर हेमंत चिमोटे. वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार उमेश यावलकर, पराभूत उमेदवार देवेंद्र भुयार. बडनेरा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार रवी राणा, पराभूत उमेदवार प्रीती बंड. तिवसा विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार राजेश वानखेडे, पराभूत उमेदवार यशोमती ठाकूर. दर्यापूर विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार गजानन लवटे, पराभूत उमेदवार रमेश बुंदिले. आणि धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघ, विजयी उमेदवार प्रताप अडसड, पराभूत उमेदवार वीरेंद्र जगताप. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.